दादा, मनोज जरांगे पाटील साहेबांनी आता मराठा आरक्षणासाठी शेवटची अंतिम लढाईच्या टप्प्यात आलेली आहे आणि त्यासाठी आज एकोणीस तारखेला मुंबई येथे उपोषण करणार आहेत. त्यासाठी आपलं रायगड जिल्ह्याचं नियोजन कसं असेल, पनवेल त्याचं नियोजन कसं असेल, त्याची रूट काय आहे त्याची थोडक्यात माहिती दे.
संघर्ष योद्धे मरा मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी अंतिम लढाई ही पुकारलेली आहे आणि त्यासाठी एकोणतीस ऑगस्टला ते मुंबई इथे आझाद मैदानाला येऊन आमरण उपोषण करणार आहेत. आणि या संदर्भामध्ये गेले आठ दिवस आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये म्हणजे कर्जत असेल, खालापूर असेल, खोपोली असेल, पेण असेल, त्यानंतर पनवेल, पनवेलमध्ये पनवेल महानगरमध्ये सुद्धा खांदा कॉलनी, कळंबोली, कामोठा, खारघर, पनवेल ग्रामीण येथे प्रत्येक ठिकाणी मीटिंग होत आहेत. आणि मनोज जरांगे पाटलांनी जो मराठा समाजाचे आंदोलन आहे त्या आंदोलनासाठी संपूर्ण ताकदीने आम्ही मराठा रायगड जिल्हा उतरणार आहोत असं सर्वांनी ग्वाही दिली आहे.
पनवेल शहर पोलीस आणि ए सी पी यांच्यासोबत आपली बैठक झाली, मराठा समाजाचे अनेक उपस्थित होते, तर त्या दरम्यान काय ठरलं?
तर निश्चितच पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केली की आपण एकदा जॉईंट मीटिंग घेऊया, कारण आता जो मोर्चा जरी असला तरी आपल्या इथे नसेल पण आपला रूट आहे, जो मनोज जरांगे पाटलांनी जो रूट जाहीर केलेला आहे तो लोणावळा, पनवेल, वाशी आणि चेंबूर असा आहे. त्यामुळे त्यांनी सांगितलं की आपण व्यवस्थित एक दोघांमध्ये ताळमेळ असेल तर व्यवस्थित सुरळीतपणे चालेल. त्या संदर्भात आमची बैठक झाली. त्या बैठकीमध्ये त्यांनी सांगितलं की ठीक आहे, मनोज जरांगे पाटील येत आहेत, आम्हाला निदर्शन, त्यामुळे आम्ही जे आहेत त्या प्रकारे निर्देश त्यांना वरून आलेले आहेत. त्याप्रकारे गेल्या वेळेस जे मनोज जरांगे पाटील ज्या रूटने गेले होते तोच रूट फाय रूट फायनल केलेला आहे, कारण गणपती सण आहे त्यामुळे ट्रॅफिकचा पण कुठे अडथळा येऊ नये सणामध्ये म्हणून त्यांनी ती काळजी घेतलेली आहे. आणि आम्ही सुद्धा त्याला प्रतिसाद देऊन म्हटलं ठीक आहे की ज्या प्रकारे तो आपण पोलीस प्रशासन, कारण आमचा हेतू काय की मनोज जरांगे पाटील आझाद मैदान येथे जाऊन उपोषणाला बसणे हा हेतू आहे. त्यामुळे त्या रूटनुसार आम्ही जाणार आहोत आणि व्यवस्थित म्हणजे कुठेही अडचण होणार नाही, कुठेही गणेश भक्तांना किंवा यांना तकलीफ होणार नाही असं नियोजन आम्ही समन्वय मराठा समाज आणि पोलीस प्रशासन मिळून करत आहोत.
दादा, यालाच धरून का त्यांनी तुम्हाला नोटीस द्यायचा प्रयत्न केला होता एकशे एकोणपन्नासची, त्याबाबत आपण काय नोटीस नाकारले असं समजतंय?
नाही, निश्चितच नोटीस द्यायचं प्रकरण नाही, दरवेळेस ते नोटीस देत असतात. तर आम्ही सांगितलं की यावेळेस जी नोटीसीचा प्रश्न आहे की नोटीस ही काय एवढी काय महत्त्वाची नसते, परंतु कसं होतं आहे आमचा जो समन्वय की मराठा समाज आहे हे कुठेतरी प्रत्येक ठिकाणी नोकरीवाला आहे, नोकरी व्यवसायवाला आहे, तो या सर्वसामान्य जनता सहभागी होते, त्यामुळे त्यांना कुठे अशी भीती वाटते. परंतु पोलीस प्रशासनाने आम्ही चर्चा केली आणि सांगितलं की यावेळेस नोटीसीचा येता कामा नये. त्याचं कारण असं की इथे कुठल्याही प्रकारचं आंदोलन नाही. हां, पनवेलला आंदोलन असेल तुम्ही नोटीस देणं हा प्रशासकीय भाग आहे, ते दिलीच पाहिजे, परंतु इथे कुठल्या प्रकारचं आंदोलन नाही, काय आयोजन नाही, नियोजन नाही, फक्त मनोज जरांगे पाटील या रूटने जात आहेत आणि एकोणतीस तारखेला ते मुंबईला बसणार आहेत, त्यामुळे तिथे त्यामुळे आम्ही ती विनंती केली, त्यांनी जवळजवळ ती मान्य केलेली, अजूनपर्यंत तरी त्यांनी काही नोटीस दिलेली नाही.
पनवेल तालुका असेल किंवा पालिका क्षेत्र असेल, मराठा समाज या ठिकाणी वास्तव्यास आहे, तर किती मराठा समाज या ठिकाणी समावेश होणार आहे आणि किती लोक जाणार आहेत सोबत?
निश्चितच आम्ही शहरा शहरात प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे आमचे समन्वयक मिटिंग घेत आहेत. रायगड जिल्ह्यामध्ये सुद्धा मिटिंग होत आहेत. तर आमचा अंदाज आहे की रायगड जिल्ह्यातून पुन्हा एकदा लाखोच्या संख्येने मराठा समाज हा मुंबईला जाईल. कारण अजूनही कारण झालंय काय की सव्वीस जानेवारी दोन हजार तेवी तेवीसला चोवीसला ज्यावेळेस इथे वाशी येथे आंदोलन अडवण्यात आलं होतं मोर्चा, आणि तिथे ते आश्वासन दिलं होतं, ते आश्वासन पूर्तता झालेलं नाही. परंतु शिंदे समिती गठीत झाली होती. शिंदे समितीच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात म्हणजे पश्चिम महाराष्ट्रामध्ये खूप नोंदी मिळाल्या, मराठवाड्यामध्ये नोंदी मिळाल्या, उत्तर महाराष्ट्रामध्ये नोंदी मिळाल्या. पण दुर्दैवाने काय झालं, आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये म्हणजे पनवेल, कर्जत, खालापूर हा जो पट्टा आहे तिथे नोंदी मिळाल्या नाहीत. त्यामुळे सगळे सोयरेचा जी आर हा आम्हाला लागू होतो. उदाहरण माझं द्यायचं झालं तर माझी मिसेस मावळातली लोणावळ्याची, तर त्यांना कुणबी दाखला मिळालेला आहे माझ्या मिसेसला, माझ्या मिळवण्याला, पण मला मिळत नाही. पण जर का त्यांना मिळाला आणि जर का सगळे सोयऱ्याचा जी आर लागू झाला तो मला सुद्धा लागू होईल. आणि ह्या सगळ्या सोयऱ्यांसाठी जो आठ जो सरकारने देऊ केला आहे, राज्य सरकारने जर का नोटिफिकेशन काढलं नसतं तर ठीक, सरकारने जर का नोटिफिकेशन काढलंय मग अध्यादेशला काय प्रॉब्लेम? त्यावेळेस आम्हाला सांगितलं होतं की सात आठ लाख हरकती आहेत, पण आज वीस महिने झाले आहेत, तर सात आठ लाख हरकती वीस महिन्यासाठी आज I T टेक्नॉलॉजीचा मुद्दा आहे, तर विचार केला तर लवकर होईल, परंतु कुठेतरी मानसिकता नाही अशी दिसते. आणि म्हणून यावेळेस रायगड जिल्ह्यातून सुद्धा लाखोच्या संख्येने, जसं प्रत्येक निव मोर्चामध्ये आंदोलनामध्ये रायगड जिल्हा पुढे असतो, तर यावेळेस सुद्धा लाखोच्या संख्येने आझाद मैदानावर लोक जातील.
मराठा बांधवांना काय आश्वासित कराल?
मराठा बांधवांना हेच सांगणार आहे की आता आपले मराठा संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील हा अंतिम लढा देण्यासाठी त्यांनी सांगितलेलं आहे की यावेळेस जर का मी खाली हात परतणार नाही, गेल्या वेळेस शासनाने आश्वासन दिलं होतं, फसवलं आपल्याला, ती पूर्तता नाही केली, पण आता मी लेखी कायमस्वरूपी घेतल्याशिवाय मी हटणार नाही. त्यामुळे आपल्याला तिथे जायचं आहे, पण जात असताना आपण काळजी घ्या, कारण गेल्या वेळेस जेव्हा मनोज जरांगे पाटील आले होते तेव्हा खोपोली येथे खूप चेन स्नॅचिंग झाले होते, करंजाळे येथे चेन स्नॅचिंग झाले होते. आपण कुठलाही मौल्यवान दाग दागिना घालून येऊ नका, आपण रिकामी आणि आपल्याला ट्रेनने यायचं आहे मुख्य म्हणजे, कारण आज मनोज जरांगे पाटलांच्या पाठी जी माहिती मिळते लाखोच्या संख्येने वाहनं मुंबईला येणार आहेत. मग लाखोच्या संख्येने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जर का येत असतील तर आपण जवळ आहोत, आपल्याला सोयी सुविधा आहे. खोपोली सुद्धा ट्रेन आहे, कर्जतला ट्रेन आहे आणि पनवेलला ट्रेन आहे. तर आपण सर्वांनी आपल्या शक्यतो आपल्या गाड्या घेऊन टाळावे आणि आपण रोज तिथे आठ एकोणतीस तारखेपासून जोपर्यंत मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसतात तोपर्यंत आपल्याला मुंबईमध्ये जायचं आहे.
गणेशोत्सवाचा काळ आहे दादा, आणि मुंबईमध्ये गणेशोत्सव खूप मोठ्या उत्साहात साजरा होत असतो, खूप गर्दी झाली असते ऑलरेडी, आणि त्या दरम्यान आपलं आंदोलन होते, त्या त्यावेळी तुमचं नियोजन कसं असेल?
नाही, निश्चितच गणेशोत्सवाचा काल आहेच, कारण आपल्या कोकणामध्ये आणि मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. परंतु हा मुद्दा सुद्धा, कारण मनोज जरांगे पाटील सांगितलं की एकोणतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसला ते उपोषणाला बसले होते पहिल्यांदा, आणि त्यामुळे त्यांनी एकोणतीस ऑगस्ट ही तारीख घेतलेली, आता दोन वर्षे त्याला होत आहेत, तरीसुद्धा गणेश भक्तांची कुठल्याही प्रकारे असुविधा होणार नाही, कारण आमचा आम्ही आझाद मैदानात बसणार आहोत, आम्ही काही मुंबईमध्ये नाही होत, आम्ही आझाद मैदानात मनोज जरांगे पाटील बसणार आहेत आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी लोक आहेत. त्यामुळे ट्रेननी जाणार, गाडीने आणि जे जातील त्या प्रकारे गणेश भक्तांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही. उलट मी तर असं म्हणतो की या निमित्ताने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आमचे जे मराठा बांधव येतील ते मुंबईच्या गणेश गणेशोत्सव असो त्याचा आनंद घेतील, म्हणजे जरांगे पाटील पाठिंबा दिला, पण तिथून लालबाग असेल इथे इकडे सगळे जाऊन मुंबईची आपली जी संस्कृती आहे ते सुद्धा महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे पोहोचेल.
बरं, हा हाकेंनी नेहमीप्रमाणे हाक दिलेली आहे विरोधाची, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आता निर्बुद्ध माणसाबद्दल काय बोलावं, कारण का आम्ही मराठा समाजाचं जेव्हा काम करत असताना आम्ही कुठल्याही समाजाच्या विरुद्ध बोलत नाही. या समाजाला नको त्या समाजाला नको असं कधीही म्हणत नाही. अरे बाबा, तू जर का धनगर समाजाचा नेता तुला समजतोस का त्यांची समाज त्यांना समजत नाही, तू समजतोस, तर धनगर समाजाच्या मागण्या आहेत त्यासाठी तू काय करतोय? धनगर समाजाच्या मागणी म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांनी ज्यावेळेस दोन हजार चौदा साली आश्वासन दिलं होतं की पहिल्या मंत्रिमंडळाच्या मिटिंगमध्ये धनगर समाजाला मी आरक्षण देणार आहे. आज पहिलीच्या ऐवजी मला वाटतं शंभर का दोनशे का पाचशे मिटिंग झाल्या असतील आजपर्यंत मंत्रिमंडळाच्या. मग त्याबद्दल का बोलत नाही तू? हाके जो आहे तो त्याबद्दल का बोलत नाही? तुझ्या समाजाच्या न्यायासाठी बोल ना. आम्ही आमच्या समाजाच्या न्याय हक्कासाठी बोलतोय. आम्ही कुठल्याही समाजाला विरोध करत नाही की या समाजाला, मग तू काय विरोध करतोय? त्याच्यामुळे त्याची भावना लक्षात येते की हा कुठेतरी सोडलेला पाळीव जे असतात ना कुत्रा, तो कुत्रा आहे, तो फक्त भुकायचं. म्हणजे आम्ही आंदोलन घेतलं काय नाही भुकायचं, मग नंतर काय करतो तो? मग तू समाजाचा का तुझ्या तरी काम करतोयस का? फक्त भुकायचं, हड्डी टाकली भूक, हड्डी टाकली भूक, असं हे काम मनोज आपलं हे हाकेचं आहे आणि म्हणून त्याच्याकडे आम्ही दुर्लक्ष करतोय. तुम्ही प्रश्न विचारला म्हणून उत्तर देतोय, कारण अशा लोकांकडे आम्ही बघत पण नाही. आम्ही आमचं काम करतो, मराठा समाजाच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढतोय.
बस.